मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलोय पांगीरमध्ये. पांगिरे बी असं गावाचं नाव आहे. पांगिरे बी निपाण्यापासून तीन तीन ते पाच किलोमीटर आहे मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी मी आलो आहे. मी आता आलो होतो मित्रांनो, तसं बघायला गेलं तर पेन्शन द्यायला, निवृत्ती फेगडे मामा यांना पेन्शन द्यायला आलो होतो आणि पेन्शन मी दिली त्यांना. तर मित्रांनो इथं आल्यानंतर मला त्यांचे भाऊ भेटले, राजाराम कृष्णा फेगडे, त्यांचे मोठे बंधू आहेत. आणि बोलता बोलता विषय निघाला भंडारा उत्सवाचा, जे कोलेवाडीमध्ये मामांचा भंडारा उत्सव होत होता तोही विषय निघाला. आणि मला असं वाटलं की त्यांची मुलाखत घ्यावी आणि हे मी जे ऐकले ते सगळं तुमच्यापर्यंत पोचावं, यासाठी मी हा व्हिडिओ करतो आहे. मित्रांनो आठवणीनं हा व्हिडिओ श सगळ्यांना शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला, लाईक करायला विसरू नका, कारण ही माहिती सगळ्या जगासमोर आपल्याला पोचवायची आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. नमस्कार मामा.
हां नमस्कार.
तुम्ही मला असं आपल्या मगाच्या चर्चेतून कळालं की तुम्ही मामांच्या बरोबर होता, मामांच्या बकऱ्यामध्ये तुम्ही गेला होता.
हां बघितलं. हां गेलो की.
केव्हा गेला होता सांगा?
तरी बी सतरा सोळा सतरा अठरा वर्षाच्या अंदाजानं आम्ही म जत्रा ह्याच्यात जायचो की बैलगाडी घेऊन जायचो. कोलवाडी जत्रेला नदीतनं बैलगा ह्यानं मातीच्या घागरीनं पाणी आणून कायले भरत आहो उघडं होऊन कोलवाडीला.
हां, कुठं आहे?
हां कोलवाडी बैलगाडी घेऊन जायचो.
कोलवाड्याची जत्रा. मग इथनं बैलगाडी घेऊन जात होता तुम्ही. मला सांगा, बैलगाडी घेऊन तुमचे वडील जायचे का तुम्ही जात होता?
हा मी जायचो स्वतः.
स्वतः जात होता?
हो मी बैल पाळायची की बा वडील असत पण मी बी वडील असत.
हां. तुम्हाला पहिल्यांदा तिकडे जावं असं कसं सुचलं? तिकडे जायची सुरुवात कशी झाली सांगा तुमची मामांच्या?
तिकडे जायचं मग वडील म्हणाला आमचं काय मेतक्या हे कोलवाडीला भंडारा चालू आहे आणि बैलगाडी आमची स्वतःची बैलगाडी आहे, गाडी घेऊन जायचं आहे.
हां
मग जाऊया म्हटलं.
हां
मग झोपली गाडी गेला, बा पोरं बायका बिका सगळी घरची आमची गेला.
हां हां
आणि मग तिथे गेल्यानंतर संध्याकाळी मग लोक नदीचं पाणी घाग मातीच्या घागरीनं आणत हे मातीच्या घागऱ्या एवढ्या एवढ्या होत्या, त्या घागरी नदीतनं पाणी आणून कायली भरती प्रसादाला.
हां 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 हां
मग ते त्यातनं आम्ही बी उघडं होऊन पाणी ओतून घेतलं नदीचं आणि आम्ही बी होताच की आमची प मी आमची आणि बाकीची पोरं होती ही सगळे आम्ही आणत आहोत.
हां. कुठनं?
नदीतनं पाणी हे त्या कायली भरायच्या माती माती घागरीन.
बरं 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 बरं.
हां मग ते मग तेव्हा मामा ते प- ब- मात्या टाकून हे म- बसलेलं असायचं तिथं ह्याच्यात मंडपात.
आणि हां हां
मग ते भंडारा लावून घ्यायचा, तिथं पाया पडायचं, भंडारा लावून घ्यायचा आणि पाणी आणायला जायचं, नदीला जायचं, व नदी घागर ओतून घ्यायची पाण्यातली नदीतली आणि घागरी भरून घेऊन आणि कायली भरोसं सगळी पुरा लोकं असायची, मांदाळ असायचे लोक.
हां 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 हां
मातीच्या घागरी काहीतरी पन्नास साठ घागर का जास्तच.
पन्नास साठ घागर असायचे.
हो हो पन्नास साठ घागर.
बरं. जरा हां
दोन वर्ष दोन वर्ष आम्ही करत. मग त्याच्यावर मामाची समाधी इकडे झाल्यावर मग इकडे गाडी.
हां हां दोन वर्ष तुम्ही मामांच्या भंडारा उत्सवाला गेला होता.
हो हो गेला होय.
मग दोन वर्ष मग गेल बैलगाडी घेऊन इथनं ह्या पांगेर गावातनं काय मेतक्यातनं गेला?
नाही, इथनं पांगिऱ्यात नाही, पांगीर हां होय.
पांगेरातनं राहिला होता. पांगेर गावातनं दोन वर्ष बैलगा बैलगाडी घेऊन गेला होता.
गे हां गेला की.
तुमच्यावर कोण कोण आलं होतं आणि?
वडील आई आमची असायची आणि पोरं ही का बारकी बारकी पोरं होती हो.
हां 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 यांनी लहान होते त्यावेळेला निवृत्ती मामा.
शेवी होता. हो हो हां तिथं मग शायरकी गा गाणं असायचे, भजनं असायची.
<laughs> हां
मग ते भजनातनं भजनाचा कार्यक्रम असायचं, शाहीरवाले असायचे.
हां हां
मग ते गा रातभर गाणं ऐकायचं, भजन ऐकायचं. मग ते पाणी भरून झालं का नाही, मग ती प्रसाद करणारी करायची ती चालू.
हां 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 प्रसार करणारे करायचे.
हो मग आम्ही मग काय पाणी भरून झालं की कपडे घालायचे आणि त्या जत्रेतनं भजन ऐकायचं, शाहीर गाणं ऐकायचं.
हां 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 हं, हं.
लई हां जोगत्याची गाणं असायची, गाणी भरपूर असायची तिथं.
बरं.
आम
शाय शाहीर गाणं असायचं, भजन आणि जोगत्याचे गाणे पण असायचे.
हां असं असायचे असं
आणि डान्स वगैरे नृत्य वगैरे असायचं वाटतं.
असं असं त्या.
हां
आणि प्रत्येकाने मग ते सकाळी काहीतरी मामा देतं उचलून दहा दहाच रुपये.
हां होय काय?
पाया पडायचं जाऊन, साहित्य घेऊन जायचं, पाया पडायचं, मग काय ते उचलून देतं तिने.
हां हां
मग ते काय आम्ही केवढं तिथं काय मला माहीत नाही ते सोडा खरं ना दितं.
हां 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 किती लोक असायचे तरी अंदाजे तिथं भंडारा उत्सवाला?
कुठं मांदाळ सोडा, मांदाळ असायची जत्रा फुल.
होय. कोलेवाडीचा तुम्ही सप भंडारा उत्सव बघितला आहे.
होय होय
मग कोलेवाडीच्या भंडारा उत्सवात ते हे नव्हते, ते तंबू नव्हता, मोठा तंबू नव्हता.
होतं त्याने होतं तंबू होता की होता, मंडप असं होता की ती चांदणी म्हणून होते का नाही ते मेतक्यात राहिले.
होता होता. हां हां मेतक्यात राहिले.
परत मंडप मोठा केलता नाही.
मी तेच विचारलं, तिथला तंबू तिथं तिकडं नेला नाही.
होय. नाही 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 तो तिथंच राहिला.
हां हां तुमचंही गाव मेतकेच?
मेतकेच की आमचं ते फेगडे, फेगडे आमचे मेतकेच.
तुमचं गाव मेतकेच. हां तुम्ही इथे येऊन राहिलाय.
होय.
हां हां
आई आईचं माहेर हे.
तुम्ही ज्यावेळेला भंडारा उत्सवाला जात होता तिथं दोन वर्ष तुम्ही तुम्हाला तिथला भंडारा उत्सव सापडला.
दोन वर्ष दोन वर्ष दोन वर्ष.
इथनं बैलगाड्या घेऊन जात होता, आईवडिलांना घेऊन जात होता, हे आम्हाला समजलं.
होय होय.
मामांना तिथं खायला काय करून घेत जात होता, काय घेऊन जात होता?
संध्याकाळी आम्ही जेवण घेऊन जायचो आहो, तिथं जेवण नसायचं.
हां
संध्याकाळी आपल्या आपल्या गाडीवर गाडीवर का नाही जेवणं करून जायचं.
हां
संध्याकाळी पाणी आणायचं, जेवायची खायची, असं जत्रा बघायची आणि सकाळी प्रसाद.
सकाळी प्रसाद,
हां, अकराला प प्रसाद बघा.
मग रात्रभर तिथं थांबायचं.
रातभर रातभर र बैलगाडी गाडी सोडायची, पाणी आणायचं, जेवायची, जेवण घेऊन जायचो आम्ही इथनं जेवण.
हां, मग प्रसाद झाल्यानंतर यायची परवानगी कसं मिळायची तुम्हाला?
यायच्या प्रसाद झाला म्हटलं की यायचीच की प सगळे जत्राच नाही कुठं जत्रा फुटायचीच हो,
यायचं भंडारा वगैरे मामा द्यायचे का कसं काय? असं काय नाही. येताना हां जत्रा ब प्रसाद झाला की फुटायचीच.
फुटायची फुटायची.
तर एक किती बैलगाड्या तुम्ही बघितला तिथं आलेल्या?
चिक्कार अशा इशिकभर गाडी बैलगाडी असायची सगळ्या भागातली. आमच्या इथल्या दोघं दोघांच्या त्यांच्या गाड्या असायच्या.
हां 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 हां
आम आमची ती आमचं बघून आणि एकट्याची, आमच्या मावस भावाची एक असायची.
हां हां.
आज दोन तीन गाड्या आमच्या लेवा असायच्या.
आमच्या गावातले ते घेवडे म्हणून आहेत, दत्तू घेवडे म्हणून आहेत.
हां
तर त्याने ते आता शंभर व लवंडून गेले त्यांचं वय. तिथं त्यांच्या त्या शेरीमध्ये येत, शेरी ओढा म्हणून आहे आमच्या इथं, मा आम्ही राहतो त्याच्या मागच्या बाजूलाच आहे आणि तिथंच त्यांचं घर आहे दत्तू घेवड्यांचं.
हां
ते मला सांगत होते की ते आमच्या गावातले ते माणसं मल्लखांब घेऊन खांद्यावरनं इथं कापशीला कोलेवाडीला यायचे.
हां
मल्लखांबाचा सुद्धा खेळ तिथं व्हाय हां
खेळ खेळ खेळायचे की खेळायचे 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 मलखांब.
मल्लखांब व्हायचे, भजन व्हायचं, हां
होय होय. भजनी शाहीरवाले
पाळणं झोपाळ
शायर व्हायचं,
शाहीर
पाळणं
हां पाळणं पण असायचं
ते बाळणं असं बारकं फिरतेलं होते छोटं.
पाळणं आणि व ते काय मोठंही पाळणं
त्यावेळचं त्यावेळचं हां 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 हां
हो हो त्यावेळचं त्यावेळचं होतं असंच आहे. जत्रा फुल भरायची, फुल म्हणजे फुल.
हां.
माणूस मांदाळ जत्रा आणि मामा मात्र ह्याच्यावर बसलेला कायम माच्यावर तिथं.
माझ्या किती दिवस असायची जत्रा?
दोन दिवस
दोन दिवस एकादश
दोन दिवस.
एखादं द्वादश
द्वादशीला फुटणार हो.
जत्रेचं हे सांगा, तिथे काय होते जत्रेचे? एका एका तिथेला ठराविक तिथे तिथेला व्हायचे काय कधीही असं व्हायचं?
एकादशीला विना सकाळी उभा करायचा.
हा नाही नाही
कुठल्या एकादशीला?
त्याचा जत्रा आमची होती ती ती हां ती
चैत्रातली एकादशी काय
हां हां ते तेच एकादश कायम.
ती जत्रा बाळूमामाची आहे तीच
हां ते तेच तेच ते तेच तेच तेच
आत्ता आहे तीच. हां हां.
तशीच.
तो आत्ता आदमापूरला जे ज्या
हां,
हां हां
तिथेला भंडारा उत्सव होतो.
आता आदमापूरला सात दिवस असते
तेच चालू आहे.
हां हां
हां तेच चालू आहे.
विना.
हां
तो आज सकाळी उभा करायचा, सकाळी तासा दुसऱ्या दिवशी तो जत्रा चालली का बाकी चालली
हां हां.
जत्रा फुटायची.
दुसरीकडे
हां
म्हणजे ज्या वेळेला आत्ता भंडारा उत्सव होता तो त्यावेळेपासून चालत आलेला आहे.
तीच तिथी.
होय तो
मग दोन दोन दिवस त्या तिथेला ज जत्रा व्हायची.
त्या त्या दोन दिवस
तुम्ही तिथं मामांना बघितलं आहे. मामा तुम्ही म्हटला की माच्यावर बसलेले असायचे, त्यांच्याविषयी मामांच्याविषयी सांगा.
बघितलं की. होय.
कुठं बसले असायचे, त्यांनी जत्रेत काय काय करायचे?
मंडपाचा आत जाताना का नाही, आत जाय आत जायला हे होतं का नाही, मंडप ह्या अंगाने त्या अंगाला आणि स अशा कायली ठेवलेल्या आणि इथं आकार मामांचं देवाचं हे तंबू असं बा असा आणि लगेच माच्या तिथं बस ह्याचा मामा बसलेला.
हां हां हां. हं, हं.
मग त्या माच्यावर बसलेला असायचं. मग भंडारी काय मा काय मामा लावायचं काय दुसरी लावायची, ब भंडारा लावायला असायची पाया पडणाऱ्यासनी ते भंडारा लावणारे असायची आणि काय मामा बी लावायचं, पाया पडल्याचा मामा बी लावायचं भंडारा लावत आणि मग लावणार असायची.
हं, हं, हं. होय. हां हां हां.
मग मा कोण येईल त्याला फक्त प दर दर्शन घ्या, प प्रसाद घ्या. तिथं प्रसाद असायचा सगळा असायचा, साखर कोण केळं ती दिची प्रसाद बी.
होय. आता तंबूत तुम्ही दर दर्शनाला गेलाय, तंबूच्या समोर दर्शनाला गेलाय, कुणा फोटो कोणा कोणाकोणाचं पूजा पूजा हां,
होय होय. मोळी महाराजांचा फोटो आणि इतर विठोबाचा.
विठोबाचा फोटो,
हां, इतर कमाई दोन तेवढं फोटो असत.
विठोबाचा हालसंद आप्पांचा फोटो असायचा काय?
असं पाच ते हे होतं पि पितळी हे होतं टाक.
ते टाक
टाक होता.
हां हां, घोड्यावर बसलेला.
होय, घोड्यावर बसलेला टाक होता काय?
हां, घोड्यावर बसलेला घोड्यावर बसलेला का नाही सिद्धांताचं हे घोड्यावर बसलेला होता.
हां हां. तुम्ही आता तिथं वस्तीला असायचा, सकाळची पूजा कोण करायचं त्यावेळेला?
होय. पूजा कोण कर ते पूजे ते मामा करते की पूजा. होय, मामा स्वतः करत की.
मामासुद्धा करायचं? हां हां हां
होय,
तर पूजा काय काय फुलाच्या
मामा स्वतः पूजा करत.
तेवढंच. <laughs> हां,
आम्ही बघितले की मामा स्वतःच पूजा करत.
होय.
होय, स्वतः पूजा करत, दुसरं कोण नाही पूजाला.
बरं, दुसरं कोण येत नव्हतं?
हां, नाही, फक्त पाणी आणून द्यायचे वन्नाजीनं गा ते गागर.
हां,
मामा पूजा पूजा होऊन पूजा झाली, फुलं बिलं वावले म्हटलं का नाही माच्यावर जाऊन बसणे.
बरं.
मग तिथं त्या चहा नेऊन द्यायचा मामाची त्या मे मेंढक्याने ह्याच्याने नोकरी ही गडी दे तिने चहा नेऊन दिला का नाही चहा घ्यायचा, तंबाखू चिलीम ओढत बसायचे.
छान. हां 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 हां. चिलीम ओढत बसायचे किंवा चिलीम का बिडी ओढायचे?
हां, चिलीम चिलीम ओढत, चिलीम ओढत तेव्हा. हां, चिलीमच
चिलीमच ओढत होतं. तुम्ही मला वाटते दोनच वर्ष तुम्हाला गावलं, म्हणजे समाधीच्या आधी दोन वर्ष गावले, म्हणजे चौसष्ट पासष्टला तुम्ही गेलाय किंवा पासष्ट सहासष्टला गेलाय तुम्ही.
दोन वर्ष गावले. होय हो होय होय.
मग समाधीच्या आधी एक घटना झाली होती, तुम्हाला सांगतो. सहासष्टच्या वेळेला आता त्यामध्ये कसं घागरे शिवतात, ते घागरे शिवायचं काय होतं? घागरे मामा शिवल्याशिवाय प्रसाद व्हायचा नाही, त्याचं सांगा की काय होतं ते?
ते घा माझ्या आत्ता व्हायला ते पहिलं नव्हतं काय
पहिले नव्हतं ते.
पहिलं नव्हतं
ते भिक्या अशा शो आता ह्यो का सिद्ध्या विद्या भिक्या हे
हा, नव्हतं नव्हतं.
ते नव्ह.
नाही केलं ते पहिलं नव्हतं ते गागेश्वर
निवृत्त मला सांगताय का की काय, मला अशी माहिती मिळाली सांगतो. म्हणजे मामांची समाधी सहासष्टला झाली. सहासष्टच्या समा सहासष्टच्या ह्याला त्यावेळेला भंडारात उत्सवात घागरे शिवायच्या होत्या आणि घागरे शिवाय दरवर्षी मामा शिवाय शिवत होते धाग घागरे. आणि ह्या वेळेला काय सांगितलं मामाने, पंचासने शिवाय सांगितल्या घागरे. आणि मामा जोराने किंकाळी फोडले, काय पंचात घागर गेली रे म्हणून किंकाळी फोडली असं.
हां,
म्हणजे त्यावेळेपासून दुस समाधी घेणार आहे ते मामांना आधीच माहीत होतं, म्हणून ते पं पुढच्या वर्षीपासून पंचायत पंचांनी ते मान मिळाला, पंचायत घागर गेली म्हणून मामा ओरडले, असं काहीतरी माहीत नाही.
ते गेले ते आम्हाला
ते काय माहीत नाही मला मग.
हां, मग तिथं तुम्ही सांगितलं की पूजा व्हायची, सगळं व्हायचं. मामांनी तिथं कुणाला काय बोललं असेल किंवा काय घटना झाली असेल, तुम्हाला काय माहीत आहे?
तसं काय लोकांनी शिवा बी द्यायच्या बायकासनी म्हणा, अशी पाया पडणार, लांबनं पाया पडायची.
काहीतरी हे करायचं ते शिवा बी द्यायचा, कुणाला चांगलंही बोलायचा, असं बी करायचा.
हां पुन्हा
हां, कुणाला चांगलं बोलणार, कुणाला ज्याचं ह्या त्याला शिवा बी देणार, असं होतं.
हां
आमच्या वडिलांनी साधे शिवायचं कानसुलात लावल्या वडिलांनी आमच्या.
वडिलाच नाही ते काय सांगाय नसा तुम्ही कुठं सांगितलं सा? <laughs> तुम्ही जगाचं सगळ्याचं सांगितलं म्हणून ही मुलाखत व्हायली आता. निवृत्ती मामाने मित्रांनो सगळ्या जगाचं सगळं सांगितलं, स्वतःचं काय सांगाय नाही, म्हणून देवानं मला आज इथं पाठवलं आणि ह्यांना पण इथं पाठवलं. बघा त्यांच्या घराचं काय घ्यायला नाही तुम्ही.
ते काय वडिला वडिलांनी आमच्या काय झालं येतं मग.
हां वडिलांना मारलेलं काय सांगा. थांबा एक एक मिनिट थांबा एक मिनिट.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.